मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड आणि माजी मंत्री अस्लम शेख यांनी दहिसर, बोरिवली आणि कांदिवली येथील काँग्रेस उमेदवारांच्या कार्यालयाचे उद्घाटन केलंय. यावेळी बोलताना आम्ही मुंबईला वाहतूक मुक्त आणि प्रदूषणमुक्त शहर बनवण्यासाठी कटिबद्ध आहोत असं वक्तव्य वर्षा गायकवाड यांनी केलंय.
आम्ही पूर्ण मुंबईच्या इलेक्शनमध्ये जे आहे ते मुंबईचे मुद्दे घेऊन चाललेलो आहोत आणि मुंबईचा सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते मुंबईमध्ये आता सध्या आपल्याला माहिती आहे खूप ठिकाणी पाणी मिळत नाही. पाणी आहे त्या ठिकाणी शिवरेजच्या लाईन, ड्रेनेजच्या लाईनच्या बाजूला पाण्याचे पाईप आहेत, त्यामुळे स्वच्छ पाणी मिळत नाही, ही समस्या आहे. याच्यासाठी आम्ही काय आमच्या जाहीरनाम्यात दिले त्या संदर्भामध्ये आम्ही सातत्याने बोलत आहोत. आमचं म्हणणं आहे की मुंबईला दररोज 5000 लिटरचा जो आहे तो पाणी पुरवठा केला गेला पाहिजे. मुबलक प्रमाणामध्ये मुंबईकरांना पाणी त्या ठिकाणी केलं गेलं पाहिजे. त्याचबरोबर घनकचऱ्याचं व्यवस्थापन असेल, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आता प्रदूषणाची मोठी समस्या आहे, सगळ्यांचे आवाज आहे, खोकला, सर्वांना त्रास होतोय, त्यामुळे प्रदूषणावरती नियोजन केलं पाहिजे. जे मोठ्या प्रमाणामध्ये धुळीच्या कारणामुळे जे आहेत ते प्रदूषण मोठ्या प्रमाणात वाढतं, त्याच्यावरती कशा उपाययोजना करता येतील त्यावर बघितलं पाहिजे. ग्रीन झोन वाढवले पाहिजे, प्ले ग्राउंड वाढवले पाहिजे आणि मोठ्या मोठ्या जमिनी ज्या आहेत आपल्या त्या वाचवल्या पाहिजेत. जे कामगार असतील, मग BHT असेल किंवा BMC असेल किंवा सफाई असेल, यांना घरं त्या ठिकाणी मिळाली पाहिजेत आणि केतकी पाड्यामधल्या लोकांना त्याच ठिकाणी जे आहे ते बसवलं गेलं पाहिजे, त्यांची घरं त्याच ठिकाणी बनली पाहिजेत, हे आमचा अजेंडा आहे.
बाकी जो बात कर रहे हैं उनमें ना तो मुद्दे हैं ना उनकी बुद्धि है. वो बात जो है मुद्दे से भटका के कर रहे हैं. वो चुनाव जो है सिर्फ जातिवाद पे, भाषावाद पे करना चाहते हैं. कांग्रेस पार्टी जो है ना, सड़क के ऊपर जो ट्रैफिक है उसके ऊपर, पोल्यूशन के ऊपर, हॉकर्स के ऊपर, फुटपाथ के ऊपर, मुंबई शहर में 10 से 15 हज़ार ऐसी गाड़ियां खड़ी जो यूज ही नहीं हो रही उसके ऊपर, महानगर पालिका के अंदर स्कूलें बंद कर रही है, टीचर्स की भर्ती नहीं हो रही उसके ऊपर, इन सब मुद्दों पे चुनाव लड़ रही है और इन सब मुद्दों पे ही बात करेगी. वो हरा साहब, काला साहब, ममदानी, ये वो, अदानी वदानी, कोई मतलब नहीं है. जितनी जगह मुंबई शहर में आपने बड़े बड़े उद्योगपतियों को दिया गया है, कांग्रेस का महापौर होगा तो सारी जगह लेके मुंबई के जनता के लिए उसको उपयोग करने लिए काम किया जाएगा.